तुमचा सहवास कसा बाबाचा आणि माझा सहवास गेल्या तीस वर्षापासून आहे मी आठवीमध्ये शिकत असताना बाबाने आमच्या गाव बाबाचा आमच्या गावचा दौरा होता त्याच्यामध्ये के आर गायकवाड बाबा ही समाजाचं नेतृत्व करणारी सर्व मंडळी माझ्या गावामध्ये आली होती त्यांचं मी समाज मंदिरावर भाषण ऐकलं आणि त्यांच्या विचाराचा माझ्यावर एवढा मोठा प्रभाव पडला आणि मी बाबाला मानाय लागलो आणि तेव्हापासून बाबाचा कोणताही कार्यक्रम असो मी आमच्या वेळोवेळी सुखादुखामध्ये बाबा धावून आले आमचे आणि बाबाचे अतिशय गेल्या तीस वर्षापासून कौटुंबिक संबंध आहे आणि त्याच्यामुळं नसत सो आमचा लढाव वाढला अशा पद्धतीचे आमचे एक रिलेशन होते तुम्ही संघर्षमध्ये भेटला संघर्ष संघर्षामध्ये भेट नाही परंतु बाबाचं सर्व काळ बाबा तरुण होते आणि त्यांचा बराचसा काळ आता गेल्या तीस वर्षापासूनचा मी तुम्हाला सांगायलो की काळ माझ्या समोरच गेला बाबाचा संघर्षामध्ये हजारो नाही लाखो युवक बाबाचा आदर्श घेऊन बाबा जसे नेते होते धडाडीचे तसा लाखो युवक धडाडीचे नेते बनले बाबाच्या चळवळीकडं बघून हजारो चळवळी उभ्या राहिल्या ग्रा बाबा शहरी भागामध्ये राहत होते परंतु ग्रामीणमधला एक आवाज जरी बाबाच्या कानावर आला तर बाबा रात असो देरात्र असो कोणत्याही टायमाला कशाचीच परवा न करता बाबा पहिल्यानं तिथं पोहोचत होते बाबाची समाजाबद्दलची ही काम करण्याची जी धडाडी होती त्यांचं जीवनच बाबाचं एक संघर्ष होता पावला पावला बाबाच्या जीवनामध्ये संघर्ष होता परंतु बाबा एवढे धाडशी होते की त्यांनी संघर्ष करण्यासाठी कधीच मागं पुढं पाहिलं नाही आणि त्याच्यामुळंच समाजाला न्याय भेटला समाजाचे हजारो प्रश्न मार्गी लागले बाबा म्हणजे एक वादळ होतं बाबासारखी चळवळ पुन्हा भविष्यात होणं नाही बाबाच्या जाण्यामुळं जिल्हाच नाही तर महाराष्ट्रातली दलित चळवळ पोरकी झालेली आहे बाबा जाणं म्हणजे आमच्या कुटुंबावरच नाही माझ्या सर्व समाजावर हा फार मोठा एक आघात आहे अशा पद्धतीचा बाबा बाबा मी बाबाचा जोडून हा सर्व संघर्ष बघितलेला आहे बाबाबद्दल आमच्या सर्व कुटुंबाला वैयक्तिकच फार मोठी एक आपुलकी आहे त्यांचा संघर्ष आम्ही आमच्या डोळ्यांनी जुळून बघितलेला आहे बाबा जाण्यामुळं चळवळ पोरकी झाली असं म्हणता येईल त्यांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली